हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. थोडं कमेंट सेक्शन परत काय प्रॉब्लेम होतोय की कळत नाही आणि दिसतच नाहीत कमेंट्स, त्यासाठी मग परत मी चालू केलेली आहे. रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. कदाचित रंग खेळण्यामध्ये मग्न आहेत सगळे. <laughs> हॅलो. हां, बोला भाऊ. कमेंट्स बहुतेक येत नव्हत्या त्या लाईव्हमध्ये, एकदम बंद झाल्या होत्या, म्हणून मी परत मग चालू केली. काय झालं होतं? काही नाही, कमेंट्स हे होत नव्हत्या. कधी कधी काय होतं, कमेंट्स येतच नाही, त्या दिसत नाहीत आम्हाला. काय प्रॉब्लेम होतो की म्हटलं मग त्यामुळे मी परत मग बंद केली आणि परत चालू केली. म्हणजे एकदा असं झालेलं, एकदा दोनदा असं झालेलं की लाईव्ह चालू असताना थोड्या कमेंट्स दिसल्या आणि नंतर मग कमेंट्सच येत नव्हत्या. भरपूर लोक कनेक्ट होत होती पण त्यांच्या कमेंट्स येतच नव्हत्या. म्हटलं असं का व्हायलं आहे? बंद करून परत चालू केले तर मग सगळेजण म्हणायला लागले की आम्ही खूप साऱ्या कमेंट्स केल्या पण तुम्हाला त्या दिसत नव्हत्या का? तर मला दिसत नाहीत कधी कधी, असं होतं. वहिनी, मुलं किती आहेत? दोन आहेत. मोठा मुलगा 5 वर्षाचा आहे, त्याचं नाव अबीर आहे आणि छोटी मुलगी आहे, तिचं नाव त्रिशिका आहे. अशी दोन आहेत आणि एक भावाची मुलगीसुद्धा आहे, ती पण आमच्याकडेच असते. ती 5व्या वर्गातली आहे, म्हणजे ती आहे समजा 11 वर्षाची आहे. तुषार भाऊ, हाय, हॅलो तुषार भाऊ, नमस्कार. हां, तिघं जण आहेत समजा घरामध्ये. मुलांची संख्या म्हटलं तर 3, तिघे जणे आहेत. <laughs> नाही, दोन आहेत ना, दोन आहेत. हं.
<laughs> तुषार भाऊचं म्हणणं आहे, भाऊ नको बोलू. तुषार भाऊ, मी सगळ्यांनाच भाऊ म्हणूनच संबोधते इथे. सचिन भाऊ, धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. अगदीच सचिन भाऊ, तुम्हालाही धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, रंग खेळलेला आहे मी, तर म्हटलं चला रंगासोबतच जसं रंग लावलेला आहे त्याच पद्धतीने बसावं असं वाटलं. परत म्हणजे तुम्ही सगळे म्हणाल की किती रंग खेळलाय, म्हणून मग थोडं फ्रेश झाले आणि मग लाईव्ह कनेक्ट केलेली आहे. तर रंगांची उधळण करा, तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा रंगांची उधळण कायम होत राहो हेच मी सांगेन. विनोद भुटे, वहिनी नाही तर. गंगाधर राऊत, होळी झाली का ताई? होय गंगाधर भाऊ, होळी झालेली आहे. भरपूर अशी रंग खेळलेले आहेत. म्हणजे बाहेर कोणासोबत नाही खेळले, घरातच सगळ्यांना लावलेलं आहे. तुम्ही खेळलीत का? तुम्ही सगळ्यांनी खेळले की नाही? हो ताई, आम्ही सकाळी मॉर्निंगला. हो. हो ताई, आम्ही सकाळी मॉर्निंगला जात असतो. आम्ही सकाळी 5 वाजता होळी खेळली. ओके. <laughs> मी तर अगदी तेवढ्या लवकर नाही खेळली, पण खेळली. पुरणाच्या पोळ्या बनवतात का तुमच्याकडे होळीला? होय, आमच्याकडे पुरणपोळी बनवतात होळीला. मस्त स्पेशल मेनू पुरणपोळीचाच असतो होळीला आमच्याकडे. होळी म्हटलं की पुरणपोळी असं असतं. काल बनवलेली मी पुरणपोळी.
आणि आज रंगांसोबत खेळायचं असं असतं. काल होळी आणि आज रंगांसोबत खेळायचं असतं. म्हणजे होळी होळी का आपण म्हणजे पेटवतो? म्हणजे जे काही वाईट ज्या गोष्टी आहेत, निगेटिव्ह थिंकिंग असो की जेही वाईट विचार आहे ना, त्यांचं असं होळीच्या याच्यामध्ये हे होऊन जावं, दहन होऊन जावं म्हणून असतं. तर त्यामागे एक कारणसुद्धा आहे होळीच्या मागे. सेम आमच्याकडे पण होय, इथे पण आमच्याकडे पण असंच असतं. पण मी लहान असताना मात्र खूप खूप रंग खेळायचे. रंगपंचमी सगळ्यात आवडतं म्हणलं तरी चालेल. अगदी भिजवायचं सगळ्यांना <laughs> असं होतं. दीपक नागरगोजे, दीपक भाऊ हाय, हॅलो, नमस्कार, तुमचं स्वागत आहे. आणि धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हॅलो, हाय दीपिका. दीपक भाऊ बोला. होळी रंगपंचमी खेळली की नाही तुम्ही? रंग खेळले की नाही? शिवभाऊ तुम्ही खेळलात की नाही रंग? मुलांचं तर रंग खेळणं चालू आहे खाली. अबीर तर पूर्ण रंगाने असं <laughs> हे झालेलं आहे, माखलेला आहे रंगांनी. हिरव्या, पिवळ्या, लाल, गुलाबी सगळ्या रंगांनी तो माखलेला आहे. खेळत आहेत अजून. आज रंगपंचमी थोडी आहे, धुलिवंदन आहे, पण दोघांमध्ये पण रंग खेळले जातात. होय, आम्ही खेळतो. आज, उद्या, परवा असं 5 दिवस खेळले जातात. 5 दिवस, 5 दिवस आपण खेळू शकतो रंग. असं काही नाही की एकच दिवस खेळायचं. आज पण खेळू शकतो, उद्या पण खेळू शकतो, परवा पण खेळू शकतो, असं आहे. मग तुम्ही नाही खेळली शिवभाऊ? कुठला रंग? रंग रंग नाही माहीत तुम्हाला? मला कोणी खेळायला नाही घेत लहानपणापासूनच. होय, असं काही नसतं, आपण पण खेळू शकतो ना. असं कसं होणार की कोणीच तुम्हाला घेणार नाही रंग खेळायला?
Okay, okay. असंच आहे. मला काय लिहिलंय की एकटीच असते का घरी? नाही, एकटीच कशी असणार? एक, दोन, तीन. तीन लहान मुलं समजा आहेत. दोन आहेत ती अगदीच लहान आहेत. एक भावाची मुलगी आहे, ती आहे थोडी मोठी आणि मिस्टर आणि मी असं पाच जण आम्ही घरामध्ये असतो, पाच जण. सकाळी खेळले रंग आम्ही सगळ्यांनी मिळून. असंच मला वाळीत टाकले आहे समाजाने, असं काही नसतं. कुठे असतेस तू? खेडमध्ये राहते मी, खेड, रत्नागिरी खेड. खेड, खेड हा तालुका आहे, तालुक्याच्या ठिकाणी राहते. रत्नागिरी माहीत आहे का? नरेश रायकवाड. नरेश भाऊ नमस्कार, तुमचं स्वागत आहे. नाही माहीत. मग माहीतच नाही तर कसं सांगणार मी? कोकण माहीत आहे? कोकण, कोकण पण म्हणू शकता. दापोली. आजकाल आहे. ओके, ऐकलं आहे. ओके ओके, ऐकलं आहे समजा, माहीत नाही पण ऐकलं आहे. ठीक आहे. नरेश भाऊ का सुंदर अक्का. ओके, थोडं लँग्वेज समजत नाही आहे मला. कोकण म्हणजे कुठे असतं ते?
<laughs> आता काय सांगायचं. हॅलो जी, कोणसा भाषा? मराठी, मराठी लँग्वेज. मराठीमध्ये बोलत आहे मी. शिव, केस किती लांब आहेत दाखवा. नाहीत जास्त लांब, एवढेच आहेत बस. बघा, हे बघा, इथपर्यंत आहेत, हातापर्यंत, हाताच्या कोपऱ्यापर्यंत. दुर्गा माता कथा अक्का तेलगू. तेलगू तेलगू नाही येत मला. नमस्कार दीपिका ताई. आदित्य भाऊ नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि काय सांगायचं, रंगांसोबत खेळले की नाही? तुमच्याकडे आज रंग खेळले जातात की नाही? म्हणजे आमच्या इकडे खेळले जातात, तर मी खेळले सकाळी, खूप सारे रंग लावून घेतले होते. तुमच्याकडे आज खेळतात की उद्या खेळतात? SSC CGLची तयारी कशी चालू आहे? नाही, आता मी काय त्या म्हणजे वेळ पण भेटत नाही प्रॉपरली, त्यामुळे मी ना आता ते म्हटलं जेवढं जसं जमेल तेवढं करत राहायचा अभ्यास, पण फारसं आता थोडंसं लक्ष हे झालेलं आहे, डायव्हर्ट झालेलं आहे. 3 number like done. Okay Aditya भाऊ ठीक आहे. आदित्य विटॅमिन्स धन्यवाद. आणि तुमचं चॅनल कसं चाललेलं आहे, होतंय की नाही ग्रो? खूप खूप अवघड आहे वॉच आवर्स कंप्लीट करणं. अगदी माझे तर ना हळूहळू हळूहळू वाढत आहेत. असंच जर चालत राहिलं तर मला असं वाटतं वर्ष लागेल वॉच आवर्स कंप्लीटच व्हायला. <laughs> शिवभाऊ अजून वाढवले पण तर खूप सुंदर दिसतील. साऊथच्या मुलींची केस खूप जाड आणि लांब असतात. होय, नाही मी वाढवायचे नाही आहे मला, बस एवढेच बस झाले. सबस्क्रायबर्स वाढतात. हो, सबस्क्रायबर्स वाढतात, पण मेन म्हणजे आपल्याला वॉच आवर्स हवा आहे ना. म्हणजे सबस्क्रायबर्स पण महत्त्वाचे आहेतच, पण त्याचबरोबर जोपर्यंत वॉच टाईम कंप्लीट होणार नाही तोपर्यंत चॅनल मॉनिटाईज होणार नाही. का उगीच मराठी होती का मी तयारी करतेस? नाही, उगीच बाता नाही मारत होते, खरंच मी फॉर्म भरलेला.
तयारी करत होते खरंच मी, उगाच कशाला सांगू. दीपक भाऊ, आदित्य विटॅमिन्स, वॉचला प्रॉब्लेम येतो आहे. हां, वॉच टाईमला प्रॉब्लेम येतो आहे, पण जोपर्यंत वॉच टाईम पूर्ण होणार नाही ना तोपर्यंत चॅनल मॉनिटाईज होणार नाही. म्हणजे तुम्हाला सांगू का, 365 दिवसामध्ये जर तुम्ही टच केलं तर खूप सारा तुम्हाला वॉच टाईम दिसेल, पण मेन अर्निंगच्या ठिकाणी टच केलं ना तर तिथं तुम्हाला वॉच टाईम पूर्ण झालेला दिसणार नाही. मला तर असं वाटतं मला अजून 3-4 महिने लागतील अशाच पद्धतीने काम केलं तर. म्हणजे इकडे 365 दिवसामध्ये बघितलं, मला असं वाटतं शॉर्ट्स व्हिडिओ जे आपण टाकतो ना, शॉर्ट्स व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीचं मिळून तिथे दाखवलं जातं. पण अर्निंगच्या ह्याच्यावर टच केलं की तिथं ॲक्युरेट दाखवतात. त्यामुळे अर्निंगच्या ठिकाणीची जी लाईन आहे वॉच आवरची ती पूर्ण कंप्लीट करावी लागते. दीपक नागरगोजे, दीपक भाऊ मी खोटं बोलली नव्हती तेव्हासुद्धा, मी खरंच फॉर्म भरलेला होता, पण मुलांमुळे फारशी तयारी करायला वेळ भेटत नाही आहे. मग म्हटलं आता गव्हर्मेंट जॉबचं शक्य नाही आहे आपल्याच्याने, म्हटलं बघूत, म्हणजे अभ्यास करायचा, पण जेव्हा त्रिशिका थोडी मोठी झाली तेव्हा प्रायव्हेट जॉब वगैरे जॉईन करायचे असं मी ठरवलेलं आहे. दीपक भाऊ, रिझल्ट लागला ना? ओके. नामदेव गायकवाड, नामदेव भाऊ नमस्कार. दीपक भाऊ फारच कमी मार्क्स पडलेले आहेत, कारण की मी अजिबात तेव्हा तयारी केली नव्हती. नामदेव, चहा झाला का? नाही, आज काय चहा वगैरे नाही घेतला अजून. आदित्य विटॅमिन्स, आदित्य विटॅमिन्स भाऊ बोला, तुम्ही बोला, म्हणजे जेणेकरून तुमचेही क्वेश्चन जे आहेत ते क्लिअर होतील. तुमच्याशी बोलून मलाही कळेल काही. आपण मेहनत तर करतोय ताई, पण बघू आता काय होतंय पुढे. होय भाऊ, मेहनत करतोय आपण, पण ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण की मी बघत असते ना नेहमी, YT studio open करत असते ना, तर भाऊ YT स्टुडिओची जी हे आहे ना वॉच हवर्सची लाईन, ती पूर्ण कंप्लीट करावी लागते पूर्ण, त्याशिवाय चॅनल मॉनिटाईज होणार नाही. ते ॲक्च्युअलमध्ये आहे. ती इकडे जर तुम्ही 365 दिवसामध्ये टच कराल ना तिथे जास्त तुम्हाला हवर्स दाखवतील, पण आपल्याला इकडलाच वॉच हवर्स कंप्लीट करावा लागेल. मी लाईव्ह आता सुरू केलं 2-3 महिन्यापासून, मला माहीत नव्हतं, मलाही माहीत नव्हतं भाऊ, मीही 2-3च महिने झाले लाईव्ह चालू केलेलं आहे. मलाही नव्हतं माहीत की वॉच हवर्स कसा कंप्लीट करावा. लाँग व्हिडिओजमुळे लवकर वॉच हवर्स कंप्लीट, म्हणजे लाँग व्हिडिओजमुळे पण होतो, पण होतं असं की लाँग व्हिडिओ जास्त बघत नाहीत एकदम लहान यूट्यूबर्सचे, त्यामुळे मग थोडं अवघड जातं. तेही सोपं आहे, डेली जर तुम्ही टाकत राहिलात लाँग व्हिडिओज तरीसुद्धा फायदा होतो, पण माझं तर लहान मुलं असल्यामुळे मला नाही होत.
चिंतल चिंतल भंडारे, हॅलो हॅलो चिंतल ताई, तुमचं स्वागत आहे. अजित हाय ताई. अजित भाऊ हाय, तुमचं स्वागत आहे. काय करताय? काही नाही, बसले आणि धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. सुजल भाऊ हाय. आदित्य विटॅमिन्स डिस्कनेक्ट झालात का? यूट्यूब फार म्हणजे हॅपी होली. सुजित भाऊ धन्यवाद. हां, हो हो, आता तोच विचार करतोय ताई. होय आदित्य विटॅमिन्स भाऊ, मी बघते तुमचे व्हिडिओज वगैरे बघते. तुम्हीही मेहनत घेताय, पण तुम्ही ना काय करायचं, आपल्या हातात तर नाही आहे, आपलं हातामध्ये आपले प्रयत्न करणं आहे, पण यश मिळणं न मिळणं हे काय हे नाही आहे. पण प्रयत्न वाढवा, अजून काय तुम्हाला करता येईल ते करा. सबस्क्रायबर्स आपण एका जागी जोडून ठेवणं ही जितकं महत्त्वाचं आहे तितकंच वॉच आवर्स पण आपला कंप्लीट झाला पाहिजे. होळीच्या तुम्हाला पण खूप शुभेच्छा अजित भाऊ, धन्यवाद. होळीच्या का? ओके. <laughs> धुलीवंदनाच्या. कुठे राहता तुम्ही? मी खेडला असते, खेड, रत्नागिरी खेड. आणि व्हिडिओमध्ये क्लॅरिटी पण आवश्यक आहे, तरी व्ह्युअर्स टिकतात. होय, माझ्या तर मोबाईलची क्लॅरिटी अजिबात छान नाही आहे, तरी बऱ्यापैकी सगळेजण <laughs> प्रतिसाद देत आहे, त्यामुळे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुझा फेसचा सुजला आहे? फेस सुजला आहे? नाही, सुजला नाही आहे माझा फेस. मी तर आज मस्त रंगांसोबत खेळलेली आहे. तिन्नवा अन्नम तिन्नवा, हां तिन्नवा तिन्नवा एवढंच येते हां तेलुगूमधलं. आदित्य विटॅमिन्स भाऊ, प्रयत्न करा. आणि काय सांगू पण, म्हणजे आपण काही सांगू शकत नाही. शेवटी मेहनत आपल्यालाच घ्यावी लागते आपल्या चॅनलवर. तुम्ही कितीही टिप्स बघा, ट्रिक्स बघा, त्या बघून आपलं चॅनल ग्रो होणार नाही. आपण किती काम करतोय आणि व्ह्युअर्स त्याला किती प्रतिसाद देत आहे ह्यावरच ह्या गोष्टी डिपेंड आहेत. मी पण खेडला राहते. ओके, ठीक आहे. अजित अल्मेच, रंग लावला का नाही? होय होय, रंग लावलाय अगदीच. <laughs> पण खेडला आज ना खेळत रंगपंचमी. आमच्याकडे खेळतात म्हणून मग खेळली आज. आमच्याकडे खेळतात, आमच्या गावाकडे खेळतात. आज, उद्या, परवा असं 3-4 दिवस खेळतात. दीपक नागरगोजे, रंगासोबत का खेळणार लॉजिक लावतेस?
रंगांसोबत काय खेळणार? दीपक भाऊ, का रंग नाही लावत का आपण? आणि ते काय मुलं तर मस्त हे करतायत. अजित अरुणच. काय दिसत नाही? रंग दिसत नाही. रंग मी हे करून टाकले आता, सकाळी खेळलेले. कैलास नाव आहे माझं, विसरलात वाटते. होय, थोडंसं विसरले असेल कदाचित. ठीक आहे कैलास भाऊ, काही हरकत नाही. आता मी लक्षात ठेवेन. ठीक आहे, माफ करा त्यासाठी. तर कैलास भाऊ, प्रयत्न करा आणि जसे तुमचे प्रयत्न चालू आहेत ना, ते प्रयत्न तर चालूच ठेवा आणि अजून वाढवता येतील का ह्याकडे तुम्ही फोकस करा असं मी सांगेन. कृष्णा ते रंग रंग दिसत नाहीत. रंग सकाळी मगाशीच खेळले, आता मोडून टाकले. नरेश हाय, कृष्णा भाऊ हाय. सुजल शिरपूरकर, रिप्लाय तर दे. देते. कोणती कमेंट राहिली असेल तर सॉरी, राहिली असेल कदाचित. तुमचं गाव कोणतं आहे प्रॉपर? <laughs> प्रॉपर गाव खेड, खेड, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. रंग खेळायला येता का? आम्ही खेळतात. होय का? खेळा खेळा. <laughs> YouTube Guruji hello. Like done केल्याबद्दल धन्यवाद. ऊन येतंय म्हणून लाईव्ह चांगला नाही दिसत. होय, ऊन नाही आहे इकडे, माझ्याच फोनचं क्लॅरिटीचा प्रॉब्लेम आहे. ऊन नाही आहे, ऊन नाही, सावली आलेली आहे, पण क्लॅरिटीचा प्रॉब्लेम आहे थोडा मोबाईलला, कारण की मोबाईल कोण म्हणते व्हिडिओ चांगला काय लिहिलंय? चांगलं तर दिसतंय. <laughs> होय होय, दिसतात चांगले, पण थोडा आहे असा क्लॅरिटीचा प्रॉब्लेम आहे थोडा मोबाईलला. <laughs> ओके.
चिंतल, चिंतल ताई, मी सांगू शकत नाही. चिंतल मॅडम, कोण आहात तुम्ही ते सांगू शकत नाही मी. लाईव्ह आहे ही. लाईव्हमध्ये आपण प्रॉपर आपलं सांगू शकत नाही ॲड्रेस. खेडला राहते एवढंच मी सांगू शकते, प्रॉपर ॲड्रेस नाही सांगू शकत. काय खरंच तुम्ही चांगले आहात काय? मला समजून येत आहे. <laughs> नामदेव भाऊ, स्वागत आहे तुमचं. ताई, तुम्हाला कालच सांगितलं. नामदेव भाऊ, कशाबद्दल बोलताय? मला नाही समजलं काय. तर चला, भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये, कारण की फार जण कनेक्ट पण नाही आहेत आणि बघेन थोडासा एखादा लाँग व्हिडिओ मी शूट करून घेईन उद्यासाठी. तर चला, भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना आणि रंगांसोबत खेळा हेच मी म्हणेन. आज खेळा, उद्या खेळा, जेव्हा तुमच्याकडे खेळले जातात रंग तेव्हा खेळा हेच सांगेन. आम्ही तर आजच खेळलोत. तर चला, भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना.
अहो, तुम्हाला कालच सांगितलं मी माझं. बरं, ठीक आहे. भेटूया आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. आता मी लाईव्ह डिस्कनेक्ट करते आणि एखादा लाँग व्हिडिओ शूट करून घेईन, कारण की त्रिशू झोपून आहे. तर थोडं सबस्क्रायबर्सबद्दल वगैरे यूट्यूबर्ससाठी थोडा मी काहीतरी माहितीचा एक व्हिडिओ बनवेन, बनवावा लागेल असं मला वाटते. चला.